मंडळी, ती विधानसभेची निवडणूक ही पक्षफुटीनंतर दोन गटांमध्ये विभागल्या गेलेल्या शिवसेनेच्या दोन्ही गटांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीत मतदारांनी या दोन्ही गटांना जवळपास समान प्रतिसाद दिल्याने खरी शिवसेना कोणाची हा प्रश्न अनुत्तरितच राहिला होता. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत मोठा पक्ष ठरून खरी शिवसेना आपलीच असा दावा ठोकण्याचा शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गटाचा प्रयत्न असेल. त्यामध्ये शिवसेना उबाठा अर्थात ठाकरे गटासाठी मुंबई महत्त्वाची ठरणार आहे. मुंबईतील अधिकाधिक जागा जिंकून या लढाईत मुसंडी मारण्याचा ठाकरेंचा प्रयत्न असेल. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबईतील तीन जागा जिंकून ठाकरे गटाने मुंबई आपलीच असल्याचं अधोरेखित केलं होतं. त्यातही मुख्य मुंबई म्हटल्या जाणाऱ्या दक्षिण मुंबईत ठाकरे गटाने अटीतटीच्या लढतींमध्ये शिंदे गटाच्या उमेदवारांचा पाडाव करत लोकसभेच्या दोन्ही जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत दक्षिण मुंबईमध्ये सध्या काय राजकीय परिस्थिती आहे, येथे ठाकरे गटाला निर्विवाद वर्चस्व राखता येणार का, येथे भाजपा शिंदे गटासह इतर पक्षांना काही संधी आहे का, मनसे काही प्रभाव दाखवणार का, याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मूळ मुंबई समजल्या जाणाऱ्या दक्षिण मुंबईमध्ये लोकसभेचे दोन मतदारसंघ आहेत तर विधानसभेचे दहा मतदारसंघ आहेत. या मतदारसंघात सध्या काय परिस्थिती आहे हे पाहण्यापूर्वी आपण येथील मतदारसंघांचा थोडक्यात इतिहास आणि विद्यमान आमदारांचा आढावा घेऊया. मुंबईतील दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये कुलाबा, मुंबादेवी, मलबार हिल, भायखळा, शिवडी आणि वरळी या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. पैकी कुलाब्यामध्ये भाजपाचे राहुल नार्वेकर, मुंबादेवीमध्ये काँग्रेसचे अमीन पटेल, मलबार हिलमध्ये भाजपाचे मंगल प्रभात लोढा, भायखळ्यात शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव, शिवडीमध्ये ठाकरे गटाचे अजय चौधरी आणि वरळीमध्ये ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे हे विद्यमान आमदार आहेत. तर मुंबईतील दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये माहीम, वडाळा, सायन कोळीवाडा, धारावी या मुंबई शहरातील चार आणि अणुशक्तीनगर व चेंबूर या उपनगरातील दोन मतदारसंघांचा समावेश होतो. पैकी माहीममध्ये शिंदे गटाचे सदा सरवणकर, वडाळ्यामध्ये भाजपाचे कालिदास कोळंबकर, सायन कोळीवाड्यामध्ये भाजपाचे आर तमिल सेल्वन हे विद्यमान आमदार आहेत. वर्षा गायकवाड लोकसभेवर निवडून गेल्याने धारावीची जागा रिक्त आहे. तर अणुशक्तीनगरमध्ये नवाब मलिक आणि चेंबूरमध्ये ठाकरे गटाचे प्रकाश फातर्पेकर हे विद्यमान आमदार आहेत. एकूणच दोन हजार एकोणीसच्या आकडेवारीनुसार येथे महायुती आणि महाविकास आघाडीची ताकद समान होती. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथील बहुतांश विधानसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडी आणि ठाकरे गटाने मोठी मुसंडी मारली होती. त्यामुळे सद्यस्थितीत येथे ठाकरे गटाचं आणि महाविकास आघाडीचं पारडं जड दिसत आहे. लोकसभेतील या निकालांच्या पार्श्वभूमीवर विधानसभा मतदारसंघ निहाय परिस्थिती आपण आता पाहूयात.
तर मंडळी, सुरुवात करूया दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातील कुलाबा विधानसभा मतदारसंघापासून. कुलाबा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे राहुल नार्वेकर आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राहुल नार्वेकर यांनी काँग्रेसच्या भाई जगताप यांचा सोळा हजार एकशे पंच्याण्णव मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कुलाब्यामधून महायुतीच्या उमेदवाराला जेमतेम दहा हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे यावेळी राहुल नार्वेकर यांना अटीतटीच्या लढतीचा सामना करावा लागू शकतो. महाविकास आघाडीमधून कुलाबा मतदारसंघ काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे. मात्र येथील उमेदवार अद्याप निश्चित झालेला नाही. दक्षिण मुंबईतील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबादेवी. मुंबादेवी मतदारसंघात काँग्रेसचे अमीन पटेल हे विद्यमान आमदार आहेत. अमीन पटेल यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या पांडुरंग सकपाळ यांचा तेवीस हजार सहाशे पंचावन्न मतांनी पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबादेवी मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या अरविंद सावंत यांना चाळीस हजार आठशे सतरा मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथे महाविकास आघाडीचं पारडं जड आहे. येथून काँग्रेसचे विद्यमान आमदार अमीन पटेल यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी निश्चित आहे, तर भाजपाकडून येथील माजी आमदार राज पुरोहित यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. एकंदरीत मुंबादेवीमधून अमीन पटेल हेच पुन्हा एकदा विधानसभेवर निवडून जाण्याची शक्यता अधिक आहे. दक्षिण मुंबईतील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मलबार हिल. भाजपाचे ज्येष्ठ नेते मंगल प्रभात लोढा हे येथील विद्यमान आमदार आहेत. लोढा यांनी या मतदारसंघातून सातत्यानं विजय मिळवला असून दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी काँग्रेसच्या हिरा देवासी यांचा एकाहत्तर हजार आठशे बहात्तर मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही मलबार हिल येथून महायुतीच्या उमेदवार यामिनी जाधव यांना सुमारे अठ्ठेचाळीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे ते भाजपाचं पारडं जड दिसत आहे. येथून मंगलप्रभात लोढा हे पुन्हा एकदा भाजपाचे उमेदवार असतील, मात्र त्यांच्या विरोधात महायुतीकडून कोणाला उमेदवारी दिली जाईल हे अद्याप निश्चित झालेलं नाही. तर येथून मनसे ही निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. एकूणच चित्र पाहता येथून मंगलप्रभात लोढा हेच पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून येण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबईतील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भायखळा. भायखळ्यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव या विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत यामिनी जाधव यांनी एम I एमच्या वारिस पठाण यांचा वीस हजार तेवीस मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भायखळ्यामधून महाविकास आघाडीला सेहेचाळीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे सद्यस्थितीत भायखळ्यामध्ये महाविकास आघाडीचं पारडं जड असेल, पण येथे विधानसभेत बहुरंगी लढत होण्याची शक्यता असल्याने येथील मुकाबला अटीतटीचा होऊ शकतो. त्यात महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव उमेदवार असतील, तर ठाकरे गटाकडून गीता गौड यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. त्याशिवाय एम I एमचे वारिस पठाण हेही इथून निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. भायखळ्यामध्ये अल्पसंख्याक समाजाची मतं निर्णायक असतील, त्यामुळे येथे सध्या तरी अटीतटीचा सामना दिसत आहे. दक्षिण मुंबईतील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिवडी.
शिवडी विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे अजय चौधरी हे विद्यमान आमदार आहेत. अजय चौधरी यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेच्या संतोष नलावडे यांचा एकोणचाळीस हजार तीनशे सदतीस मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून महाविकास आघाडीला जेमतेम सोळा हजार मतांची आघाडी मिळाली होती. दरम्यान यावेळी शिवडी मतदारसंघात ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी अजय चौधरी आणि सुधीर साळवे यांच्यामध्ये चढाओढ आहे. तर मनसेने माजी आमदार बाळा नांदगावकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. आता या मतदारसंघात महायुतीकडून उमेदवार दिला जातो की मनसेच्या बाळा नांदगावकर यांना पाठिंबा दिला जातो हे पाहणं औत्सुक्याचं असेल. पण सद्यस्थितीत शिवडीमध्ये ठाकरे गटाचंच पारडं जड आहे. दक्षिण मुंबईतील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वरळी. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे हे वरळीतील विद्यमान आमदार आहेत. आदित्य ठाकरे यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुरेश माने यांचा सदुसष्ट हजार चारशे सत्तावीस मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत वरळीमध्ये महाविकास आघाडीला जेमतेम सहा हजार चारशे तीन मतांचीच आघाडी मिळाली होती. ही बाब ठाकरे गटाची चिंता वाढवणारी आहे. विधानसभा निवडणुकीत वरळीमध्ये आदित्य ठाकरे यांच्या विरोधात मनसेचे संदीप देशपांडे हे निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. तर महायुतीकडून येथे उमेदवार दिला जाणार की मनसेला बळ दिलं जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. असं असलं तरी वरळीमध्ये आदित्य ठाकरे सहजपणे निवडून येतील असं चित्र आहे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर आपण आता दक्षिण मध्य मुंबईकडे वळूयात. दक्षिण मध्य मुंबईतील विधानसभेचा पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अणुशक्तीनगर. मुंबई उपनगर जिल्ह्यात येणाऱ्या अणुशक्तीनगरमध्ये नवाब मलिक हे विद्यमान आमदार आहेत. मलिक यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत तुकाराम काते यांचा बारा हजार सातशे एकावन्न मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडीला एकोणतीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. आणि शक्तीनगरच्या जागेसाठी महाविकास आघाडीत समाजवादी पार्टी आणि शरद पवार गटामध्ये रस्सीखेच आहे. येथून समाजवादी पार्टीकडून फहाद अहमद हे इच्छुक आहेत, तर शरद पवार गटही येथून इच्छुक आहे. त्याशिवाय नवाब मलिक यांनी मात्र आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे चेंबूर. चेंबूरमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे प्रकाश फातर्पेकर हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत प्रकाश फातर्पेकर यांनी काँग्रेसच्या चंद्रकांत हांडोरे यांचा एकोणीस हजार अठरा मतांनी पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत चेंबूरमधून महाविकास आघाडीला अवघी दोन हजार आठशे अठ्ठ्याहत्तर मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे ही जागा राखण्यासाठी महाविकास आघाडीसमोर मोठं आव्हान असणार आहे. येथून ठाकरे गट विद्यमान आमदार प्रकाश फातर्पेकर यांना पुन्हा एकदा संधी देऊ शकतो, तर महायुतीमध्ये हा मतदारसंघ शिंदे गटाला मिळू शकतो. तसेच माजी खासदार राहुल शेवाळे यांना इथून उमेदवारी दिली जाऊ शकते. त्याशिवाय तुकाराम काते हे सुद्धा इथून लढण्यास इच्छुक आहेत. येथे अटीतटीची लढत होऊ शकते. त्यात मनसेने उमेदवार दिल्यास येथील महायुतीची गणितं बिघडू शकतात. दक्षिण मध्य मुंबईमधील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे धारावी. येथील विद्यमान आमदार वर्षा गायकवाड या लोकसभेवर निवडून गेल्याने ही जागा सध्या रिक्त आहे. वर्षा गायकवाड यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेच्या आशिष मोरे यांचा अकरा हजार आठशे चोवीस मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत धारावीमधून महाविकास आघाडीला सदतीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. या मतदारसंघात मुस्लिम आणि दलित मतदारांची संख्या लक्षणीय आहे. तसेच धारावी पुनर्वसन प्रकल्पामुळे सरकार विरोधात नाराजी आहे. महाविकास आघाडीकडून या जागेवर काँग्रेसच्या ज्योती गायकवाड ह्या निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. तर महायुतीमध्ये भाजपा आणि शिंदे गटामध्ये या जागेसाठी चुरस आहे. मात्र येथे शिंदे गटाकडे उमेदवार नाही. भाजपकडून दिव्या ढोले ह्या येथील उमेदवार असू शकतात, तर आम आदमी पक्षाकडून संदीप कटके हे उमेदवार असू शकतात. दक्षिण मध्य मुंबईमधील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे सायन कोळीवाडा. या मतदारसंघात भाजपचे आर तमिल सेल्वन हे विद्यमान आमदार आहेत. तमिल सेल्वन यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसच्या गणेश यादव यांचा तेरा हजार नऊशे एक्कावन्न मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडीला नऊ हजार तीनशे बारा मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे सध्या भाजपाची ही जागा धोक्यात आल्याचं दिसत आहे. इथून भाजपाकडून आर तमिल सेल्वन यांच्याऐवजी नव्या उमेदवाराचा शोध घेतला जात आहे. तर महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसला मिळण्याची शक्यता असून येथून रवी राजा किंवा गणेश यादव यांना उमेदवारी मिळू शकते. दक्षिण मध्य मुंबईतील पाचवा विधानसभा मतदारसंघ येतो म्हणजे वडाळा. वडाळ्यामध्ये भाजपाचे कालिदास कोळंबकर हे विद्यमान आमदार आहेत. कालिदास कोळंबकर हे या मतदारसंघातून आठ वेळा निवडून आले आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये कालिदास कोळंबकर यांनी काँग्रेसच्या शिवकुमार लाड यांचा तीस हजार आठशे पंचेचाळीस मतांनी पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून महायुतीला दहा हजार सहाशे सव्वीस मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे अटीतटीच्या लढतीत येथून भाजपा विजय होऊ शकतो. येथे भाजपाचे कालिदास कोळंबकर हे पुन्हा उमेदवार असतील, तर त्यांच्यासमोर ठाकरे गटाकडून श्रद्धा जाधव यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. तसेच मनसेही येथे आपला उमेदवार देऊ शकतो. दक्षिण मध्य मुंबईमधील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे माहीम. शिवसेनेच्या दोन्ही गटांच्या दृष्टीने प्रतिष्ठेच्या असलेल्या या मतदारसंघात शिंदे गटाचे सदा सरवणकर हे विद्यमान आमदार आहेत. सदा सरवणकर यांनी दोन हजार एकोणीस मध्ये या मतदारसंघात मनसेच्या संदीप देशपांडे यांचा अठरा हजार सहाशे सदुसष्ट मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून महायुतीला तेरा हजार नऊशे नव्वद मतांची आघाडी मिळाली होती. इथून महायुतीकडून सदा सरवणकर हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात असतील, तर ठाकरे गटाकडून मिलिंद वैद्य आणि विशाखा राऊत यांची नावं चर्चेत आहेत.
तसेच मनसेने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतल्यास येथून नितीन सरदेसाई किंवा संदीप देशपांडे यांना उमेदवारी मिळू शकते. येथेही अटीतटीची लढत अपेक्षित आहे. एकूण परिस्थिती पाहता लोकसभा निवडणुकीत दक्षिण आणि दक्षिण मध्य मुंबईमधील बारा विधानसभा मतदारसंघांपैकी आठ मतदारसंघात महाविकास आघाडी तर चार मतदारसंघात महायुतीला आघाडी मिळाली होती. मात्र विधानसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी तिरंगी आणि चतुरंगी लढती होण्याची शक्यता असल्याने अनेक मतदारसंघातील गणित बदलणार आहेत. त्यामुळे या भागात अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता आहे. आता या बारा मतदारसंघांमध्ये कोणाचं पारडं जड राहणार आणि कोण आमदार होणार याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.